नमस्कार मंडळी, मी वंदना आणि आपल्या Magic flavours चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काय स्पेशल, तर आज आहे शिरा आणि तोही झटपट. तर इथे मी रव्याला भाजून घेतला आहे तुपामध्ये छान पद्धतीने. शिरा तर प्रत्येक चॅनलवर दाखवतात, मग यात काय नवीन खास आहे? तर यात आहे वेळेची बचत आणि आपल्या मेहनतीची पण बचत. आपण जेव्हा रवा भाजतो ना तुपामध्ये, त्यावेळेसच आपल्याला जरा तांबूस कलरचा रवा झालेला भाजून, तर त्यामध्ये आपल्याला हे नट्स घालायचे आहे. आणि त्याने काय होतं तर रव्याच्याच उष्णतेमध्ये आपले नट्स छान पद्धतीने भाजून जातात. ही टिप्स जर आपण वापरली शिरा करत असताना तर आपल्या सिलेंडरची पण बचत होते आणि आपला वेळसुद्धा वाचतो. तर आहे की नाही स्पेशल? तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी आणि कमी वेळामध्ये छान पद्धतीच्या रेसिपी होण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. आता इथे एक परत टीप आहे. टीप नंबर दोन, जेव्हा आपण रवा भाजतो आणि त्यानंतर आपण पाणी टाकतो त्यामध्ये, तर जेव्हा तो रवा फुलतो त्यावेळेसच आपल्याला साखर टाकायची आहे. यामुळे काय होईल तर रव्याच्या उष्णतेमध्ये साखर ही विरघळायला लागेल आणि आपला जो शिरा आहे तो झटपट होणार. तर आहे की नाही छान पद्धतीने टिप्स? तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि परत भेटूया अशा छानशा गोड अशा रेसिपीसोबत. तर.